महायुती मजबूत आहे आणि त्यांनी किती प्रयत्न केले तरी महायुतीमध्ये गैरसमज निर्माण होणार नाही. महायुती अशीच भक्कम राहील, 5 वर्ष चांगला कारभार करेल आणि पुढच्या 25 वर्षामध्ये सुद्धा महायुती सत्तेवर राहील.
आणि दिवाळीनंतर शेतकऱ्यांसाठी आंदोलन करणार असल्याची भूमिका घेतली. कसं?
सरकार हे शेतकऱ्यांच्या बाजूनेच आहे. ज्यांना ज्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचे असतील त्या भूमिकेचं नेहमीच सरकार स्वागत करतं आणि त्याच्यावर वेगवेगळे इलाजसुद्धा करत असतं आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत पोचावी ही शासनाची भूमिका आहे.
महेश कोठारे यांनी एका कार्यक्रमात असं वक्तव्य केलं की मी मोदींचा भक्त आहे, आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये महापौर हा भाजपचाच असेल असं एक वक्तव्य त्यांनी केलं.
नाही, शेवटी असं आहे की मोदींचे भक्त आम्ही सर्वच जण आहोत. त्यांनी असं वक्तव्य मोदी साहेबांच्या प्रेमापोटी करण्यामध्ये काही चूक आहे असं मला वाटत नाही, कारण शेवटी महाराष्ट्रामध्ये सत्ता ही महायुतीचीच असते आणि त्याच्यामुळे महायुतीचा महापौर कोण होणार हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बसून त्या ठिकाणी ठरवतील, तो काही वादाचा मुद्दा नाही आहे. महायुतीचा भगवा महापालिकेवर फडकणं हेच शेवटी आमचं सगळ्यांचं उद्दिष्ट आहे.
संजय राऊत यांनी त्याच्यावर असं म्हटलंय की तात्या विंचू तुम्हाला डसेल अशा प्रकारचं वक्तव्य त्याच्यावर संजय राऊत यांनी.
महेश कोठारी एक चांगले कलाकार आहे, त्याच्यामुळे त्यांनी केलेल्या विधानाचा आणि त्यांच्या सिनेमातील असलेल्या काही कॅरेक्टरचा संबंध जोडून त्याच्यामधून काहीतरी विकृत स्टेटमेंट करणं हे अत्यंत चुकीचं आहे. शेवटी प्रत्येकाला अधिकार आहे. ज्यावेळेला ते म्हणतात की त्यांची किंवा उबाठाच्या संदर्भात ते स्टेटमेंट देतात एखादं, त्यावेळेला त्यांना कोणी असं बोलत नाही आणि त्याच्यामुळे दुसऱ्यांनी बोललेलं ऐकून घेण्याची सुद्धा सवय ही लावून घेतली पाहिजे आणि स्टेटमेंट करताना सुद्धा ती संयमाने केली पाहिजे असं मला स्वतःला वाटतं.
संजय राऊत यांनी असं वक्तव्य भाजपला उद्देशून केलं, ऐसा कोई सगा नहीं जिसको भाजप ने ठगा नहीं.
शेवटी असं आहे की ते नेहमीच टीकात्मक बोलत असतात, त्या टीकेतून कुठलंही वाईट होत नाही, उलट चांगलंच नेहमी घडत आलेलं आहे आणि त्याच्यामुळे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
महायुती मजबूत आहे आणि त्यांनी किती प्रयत्न केले तरी महायुतीमध्ये गैरसमज निर्माण होणार नाही. महायुती अशीच भक्कम राहील, 5 वर्ष चांगला कारभार करेल आणि पुढच्या 25 वर्षामध्ये सुद्धा महायुती सत्तेवर राहील याची मला खात्री आहे.